मित्रांनो, महाराष्ट्रातील अमरावती सारख्या लहान शहरामध्ये एका दलित कुटुंबात जन्मलेले न्यायमूर्ती भूषण गवई हे देशाचे बावनवे सरन्यायाधीश झालेले आहेत. हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत, त्यामुळे याच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. कोणत्या कोणत्या प्रकारचे सखोल प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याच्याबद्दलच माहिती पाहूया. तर भूषण गवई जे आहेत हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणारे सातवे महाराष्ट्रीयन आहेत व सहावे मराठी व्यक्ती आहेत. कारण हिदायतुल्ला महाराष्ट्रीयन होते पण मराठी नव्हते आणि पहिले मराठी व्यक्ती किंवा महाराष्ट्रीयन व्यक्ती होते प्रल्हाद गजेंद्रगडकर. त्याच पद्धतीने भूषण गवई हे सरन्यायाधीश होणारे भारतातले पहिले बौद्ध व्यक्ती आहेत, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीने सरन्यायाधीश पद भूषवणारे देशातले ते दुसरे दलित सरन्यायाधीश आहेत. देशातले पहिले दलित सरन्यायाधीश होते के जी बालकृष्णन. त्याच पद्धतीने भूषण गवई जे आहेत त्यांचे वडील Ra. Su. Gavai यांनी Republican Party of India Gavai गट या पक्षाची स्थापना केली होती. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे ते सभापती, उपसभापती, विरोधी पक्षनेते सुद्धा राहिलेले आहेत. त्याच पद्धतीने लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य सुद्धा राहिलेत आणि बिहार, सिक्कीम आणि केरळ या तीन राज्याचे राज्यपाल पद सुद्धा Ra. Su. Gavai म्हणजे भूषण गवई यांच्या वडिलांनी भूषवलेलं आहे. हे मुद्दे पाठच ठेवा, यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. धन्यवाद.